आपले किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत विस्मरणात गेलेले गोविंद लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: डिंक, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी पोहे, 1 वाटी खोबरं, काजू, बदाम, तीळ आणि खसखस आणि गूळ. आपण पोहे भाजून घेत आहोत कुरकुरीत होईपर्यंत. पोहे आता आपले भाजून कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरंही छान भाजलेलं आहे. आता हेही काढून घेऊया. आता आपण तीळ आणि खसखस एकत्रच भाजून घेऊया. चांगले खमंग भाजून झालेले आहेत, ते पण काढूयात. आता ड्रायफ्रुट्स भाजण्यासाठी आपण तूप टाकत आहोत. 2 चमचे तूप घातलेलं आहे. बदामाचे काप आणि काजूचे काप. आता आपले ड्रायफ्रूट हे छान भाजलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपण डिंक भाजून घेत आहोत. आता डिंकही छान भाजून झालेला आहे, काढून घेऊयात. आता आपण हे सर्व पदार्थ खोबरं, पोहे, शेंगदाणे, तीळ, खसखस आणि गूळ एकत्र आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात. आपलं मिश्रण आता वाटून तयार आहे. आता याच्यामध्ये डिंक थोडासा क्रश करून घेऊया. आता आपलं मिश्रण तयार आहे. त्यात ड्रायफ्रूट्स टाकूयात भाजलेले आणि आपण लाडू वळायला घेऊयात.
आपले गोविंद लाडू आता वळून तयार आहेत. कृष्ण आणि सुदामा मैत्रीचं प्रतीक असलेले गोविंद लाडू पौष्टिक पण आहेत. तुम्हीही करून पहा, छान झालेले आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.